नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेतील मुख्य मंडई अधीक्षक व अतिक्रमण विभाग अधिकारी जगन्नाथ बनसोडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त अतिरिक्त आयुक्त कारंजे यांच्या अध्यक्षतेखाली व सहाय्यक आयुक्त तथा नियंत्रण अधिकारी भोसले व तसेच सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक दोंतुल यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी गोपाळ पेडगुलकर, दावीद शिरशेट्टी, राजेंद्र बाबरे, उमेश गायकवाड, पाटील बी एस, प्रथमेश हिरापुरे, अक्षय बनगर, कट्टीमणी डोंगरे, कदम, शेख, तळभंडारे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार खरटमल यांनी केले. कारंजे, भोसले, बाबरे, पिडगुलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आभार प्रदर्शन गोपाळ पिडगुलकर यांनी मानले. सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
तथापि जगन्नाथ बनसोडेचा माझा अनुभव फार चांगला आहे. त्यांच्याकडे ज्या ज्यावेळी ज्या ज्या कार्याची जबाबदारी दिली गेली ती त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे पार पाडली. मी गेल्या आठवड्या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा एका ठिकाणी मी त्यांना अधिक अतिक्रमणामुळेच्या बाबतीत मी त्यांना वैयक्तिक घेऊन गेलो होतो. त्यांनी ती कार्यवाही लगेच दोन दिवसात पूर्ण केली. म्हणजे कामामध्ये कर्तव्याला जास्त स्मरून चांगलं काम करणं हे आज फार दुर्मिळ झालेलं आहे. त्यामुळं मी असे सांगेन की जे सेवक आता महापालिकेत कार्यरत आहेत त्यांना अजून त्यांची पुढची सेवा द्यायची आहे, तर अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या प्रेरणा आपण समोर ठेवल्या पाहिजेत आणि तशा ठेवून आपण या महापालिकेत आपली सेवा दिली पाहिजे. आज यांचा सेवानिवृत्तीचा दिवस आहे. मला असं वाटतं की अजून जसं भोसले साहेब म्हणले की अजून त्यांचं असं फारसं सेवा न करण्याची इच्छा आहे, अजून सेवा करायची इच्छा आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा नक्की विचार करू.
म्हणजे तुमच्या सर्वांच्या बोलण्यातून असं दिसतं की त्यांच्या कार्य कामाची जी शैली आहे ती प्रत्येकाच्या कार्याची एक शैली वेगळी असते, तशी त्यांची शैली वेगळी आहे. त्या शैलीचा उपयोग हा काही ठराविक विभागांसाठी होणार होता, तो त्यांनी तशा प्रकारे महानगरपालिकेच्या सेवेत करून दिलेला आहे. आणि याचे सर्व आपण सर्वजण त्याचे म्हणजे प्रत्यक्षदर्शी आहोत. परंतु आता ते सेवानिवृत्त होत आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर ही सेकंड इनिंग्स ज्याला आपण म्हणू शकतो तर ती सुरू होते आणि त्यामध्ये जास्तीत जास्त वेळ हा परिवारासाठी जो इतके दिवस देता आलेला नसतो, त्यांच्या मुलं मुली नातवंड वगैरे जे काय असतील अपदेष्ट, त्या सर्वांच्या प्रती ते वेळ आता देऊ शकतात, जे की इतके वर्ष देऊ शकत नव्हते. पण त्यांची तशी इच्छा आहे असं दिसत नाही, त्यांची इच्छा काही वेगळीच जास्त दिसते.
पण काही हरकत नाही. त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी, कारण आता हे वय असं असतं, कारण सरकारने अठ्ठावन्न का ठेवली निवृत्तीचं वय, तर काहीतरी त्याला गणित असेल. अठ्ठावन्न वगैरे असं म्हणजे सत्तावन्न, पन्नास, साठ, छप्पन असं काहीतरी न करता अठ्ठावन्न ठीक आहे. तर एक आयुष्याच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी विशेष काळजी घ्यावी.
परिवाराच्या समवेत हा जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामध्ये मंडई विभागाच्या वतीने सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम घडवून आणला. आजचा जो कार्यक्रम आहे खराच मनाला एक दुःख देणारा कार्यक्रम आहे, परंतु ज्याला जीवन आहे, जो जन्माला येतो तो जन्माला आलेला व्यक्ती शेवटी मरण पाहतो आणि ज्याला एकदा नोकरीमध्ये पहिल्यांदा नोकरीचे आदेश मिळतात पहिल्या दिवशी, त्याचा आनंद वेगळाच असतो. केव्हा एकदा जाऊन मी रुजू आणि कामावर जाऊ असे जेव्हा त्याला वाटतंय तो त्यावेळेला फार आनंदी असते. आणि जेव्हा त्याला सरकारने जे आपले वयाचे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यावर किंवा साठ वर्षे पूर्ण झाल्यावर ज्याला सेवानिवृत्तीची जी अवधी दिलेली आहे आपल्या बी पी एम सी ॲक्टमध्ये किंवा महानगरपालिकेच्या नियमानुसार वयोमानानुसार अठ्ठावन्न वर्षे किंवा साठ वर्षाच्या वयोमानानुसार तो सेवानिवृत्त होत असतो. परंतु सेवानिवृत्त होत असताना ज्या वेळेला आपण कामावर लागतो आणि सेवानिवृत्त कालखंड आपण जे काम आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे जे आपल्याला काम दिलेलं आहे, ठरवून दिलेलं काम आपण प्रामाणिकपणे आणि निसंकोचपणे निर्भीडपणे जर काम आपण केलं तर आपण सदैव यशस्वी होतो.